Namo Buddhay, जय शिवराय, Jay Bhim. मित्रांनो, भारतीय संविधानाचे शिल्पकार, विश्वरत्न, परमपूज्य भारतरत्न, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांचा पुतळा असावा असं नगरकराचं स्वप्न होतं. पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचा पुतळा नव्हता असं नाही, तिथे होता पुतळा, पण अहिल्यानगरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा असावा. आणि अहिल्यानगरमध्ये देखील पुतळा होता, पण त्यांचं मोठं स्मारक नव्हतं. तर त्यांचं मोठं स्मारक असावं असं अहिल्यानगरवासियांचं आणि नगर जिल्ह्यावासियांचं स्वप्न होतं. तर ते अखेर स्वप्न 40 वर्षानंतर पूर्ण झालं मित्रांनो. तिथे छोटूसा पुतळा होता बाजूला, पण मोठं स्मारक नव्हतं. तर तो मोठं स्मारक हे 27 जुलै 2025 रोजी त्या मोठ्या स्मारकाचं उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तिथले आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते 27 जुलै 2025 रोजी त्या पूर्णाकृती पुतळ्याचं आणि स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं. म्हणजे समारंभ पूर्ण पार पाडण्यात आला. त्या कार्यक्रमात उपस्थित होते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक Anand Shinde आणि इतर मंत्रिमंडळ
मग जुलै 27 रविवार हा ठरला भाग्यशाली. बाबासाहेबांचा पुतळा पाहता लहान थोर म्हणाली. अरे बाबासाहेबांचा पुतळा पाहता लहान थोर म्हणाली. काय अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली,
अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन.
झाली झाली.
तिथं उपस्थित होतं. तर हा फक्त अहिल्यानगरवासियांचा नाही, तर अहमदनगरवासियांचा नाही, तर पूर्ण हे महाराष्ट्रातला आणि भारतातला विजय आहे की 40 वर्षानंतर तिथं स्मारक उभारण्यात आलं. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. 40 वर्ष संघर्ष केला नगरवासियांनी की हे इथं बाबासाहेबांचं स्मारक हे कसल्याही परिस्थितीमध्ये झालंच पाहिजे आणि ते करून दाखवलं आमदारांनी. हे खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे आणि हे सरकारने मान्य केलं, हे पण खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते स्मारक, तो पुतळा तुम्ही पाहू शकता, बाजूला व्हिडिओ आहे, फोटो आहे, किती भारी बसवण्यात आला आहे. हा दुसरा पुतळा आहे मित्रांनो.
पहिला पुतळा असा सेम पुतळा बसवण्यात आला आहे भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयासमोर, जो हातात पुस्तक आणि वकिलाच्या कपड्यामध्ये. हा पहिला पुतळा भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयापाशी उभारण्यात आला आणि दुसरा पुतळा म्हणजे अहिल्यानगर येथे उभारण्यात आला. खूप म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. तर हा सगळा भारतवासियांचा विजय आहे. तर हा पुतळा बसवला आहे. पुतळा बसवला आहे हे चुकीचं नाही, बसलाच पाहिजे, कारण येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की हा माणूस कोण आहे, हा माणसाचा इतिहास काय आहे. कारण माणूस वाचून कळत नाही तर बघूनसुद्धा कळतो मित्रांनो. कारण माणूस दिसला तर त्याचा माहिती घेणं आपल्याला आवड निर्माण होते की ह्या माणसाची माहिती मला पाहिजे, मी वाचणार की हा माणसाचा पुतळा इथं अभिमानाने रुबाबदारपणे उभा काय आहे. पण मी माझ्या समाजाला, देशवासियांना सांगू इच्छितो, पुतळे महत्त्वाचे आहेत, पण त्या पुतळ्यासंगती पुस्तकाचं वाचनालय देखील तयार करा. जेवढे पुतळे महत्त्वाचे आहेत ना, तेवढे वाचनालय त्याच्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत. कारण प्रत्येक महापुरुष बोलले, वाचाल तर वाचाल. जर तुमच्याकडे ज्ञानच नसेल, पुतळेच असतील मोठमोठे उंच उंच उभारलेले आणि त्यांचा काही इतिहासच माहिती नसेल येणाऱ्या पिढीला, तर ते पुतळे काही कामाचे नाहीत. पुतळे बनवताय चांगली गोष्ट आहे, बनवा, पण त्यांचं ज्ञानही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जे स्मारक बनवताय ना, ते स्मारक 100% बनवा, पण त्या स्मारकाच्या आजूबाजूला एक छोटंसं वाचनालय किंवा एवढं मोठं तुम्ही स्मारक बनवता तर तिथं वाचनालय पण निर्माण करण्याचा एक प्रयत्न नक्की करा, एवढं माझं सांगणं आहे. पुतळा उभारला ते खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्या बाजूलाच एक वाचनालय निर्माण करा, एवढीच माझी सांगण्याची इच्छा आहे. तर तुमचं अभिनंदन नगरकरांचं. तर तुम्ही 40 वर्ष संघर्ष करून हा शेवटी पूर्णाकृती पुतळा 10 फुटाचा, आणि ते बाबासाहेब ज्याच्यावर उभा आहेत ना ते 18 फुटाचे आहे आणि बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा हा 10 फुटाचा, म्हणजे पूर्ण 28 फुटाचा पुतळा असा समजू आपण. आणि बाजूला आहे बाबासाहेबांची सही, ज्या सहीमुळे पूर्ण भारताचं सोनं झालं आहे. भारत देशातल्या गरीब पिढ्यांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. गरीब पिढ्या ह्या कुठे होत्या, काय होत्या हे कोणालाच माहीत नव्हतं. तर आज ते पिढ्या कुठे पोहोचल्यात. IAS, IPS, IAS, मंत्रिपद, राष्ट्रपतीपद, पंतप्रधानपद, अशा मोठमोठ्या मुख्यमंत्रीपद, असे सगळे मंत्रिपद भूषवित आहेत. ज्या पिढ्यांना कुत्रंही विचारत नव्हता, आज त्या पिढ्या कुठे गेलेल्या आहेत विचार करा मित्रांनो. ही आहे आपल्या महामानवाची ताकद. तर हे महामानव कुठल्या एकाही जातीचे नव्हते, तर हे महामानव पूर्ण भारत देशाचे नेते होते. तर त्यांना भारत देशाचा नेता समजून सगळ्यांनी अभिवादन केलं पाहिजे. त्यांना जातीमध्ये न गणता भारत देशाचा म्हणजे आपला नेता आपण असं म्हणून चाललं पाहिजे की नाही, हा त्यांची जात म्हणून त्यांना मानू नका, की त्यांचं काम म्हणून त्यांना माना, त्यांचं वाचा, त्यांनी काय कामं केली ती कामं वाचा, नंतर त्यांना माना. मी म्हणत नाही की आधीच त्यांना उदो उदो करा, डोक्यावर घेऊन नाचा नका. तुम्हाला कोणत्याही महापुरुषाला मानायचा असेल, जेवढे आपल्या भारत देशामध्ये महापुरुष झाले त्यांना सगळ्यांना तुम्हाला मानायचा असेल, त्यांना जाणून घ्यायचा असेल तर त्यांना वाचा, नंतरच त्यांना जाणून घ्या. कारण त्यांना जाणून घेतल्याशिवाय तुम्ही पुढचं वाटचाल करू शकत नाही. त्यांना तुम्ही जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत तुमचं स्वप्न म्हणजे तुमचं स्वप्न नाही, तुम्ही त्यांना जातीमध्ये गणताय ते जातीमध्येच राहणार. म्हणून त्यांना वाचा हेच महत्त्वाचं आहे. त्यांना वाचाल तर वाचाल, आणि तुम्ही ज्या महापुरुषांना वाचाल ना तो महापुरुष तुम्हाला नक्कीच आयुष्यामध्ये कुठं ना कुठं कामाला येईल, एवढं मी मात्र 100% सांगतो मित्रांनो. कारण महापुरुषांनी जेवढं कार्य केलं ना आपल्यासाठी, त्या आत्तापर्यंत कोणत्याच व्यक्तीने काम केलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जेवढे बहुजनांचे महापुरुष झालेत, अण्णाभाऊ साठे,
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान.
असे बरेच महापुरुष आहेत मित्रांनो, ज्यांची जेवढी नावं कमी आहेत, जेवढी कमी नावं घेऊ तेवढे कमी आहेत मित्रांनो. प्रत्येक महापुरुषांनी काही ना काही कार्य केलेलं आहे. संत गाडगेबाबा, महात्मा फुले, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, असे बरेच शेकडो महापुरुष आहेत. तर त्या सगळ्यांना महापुरुषांना आपला आदर्श मानून त्यांना वाचा, त्यांचा इतिहास जाणून घ्या, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि परत एकदा अभिनंदन नगरवासियांचं की तुमचं स्वप्न हे साकार झालेलं आहे. फक्त तुम्ही एकच ठाम ठेवलेलं आहे की हा स्वप्न, हे स्मारक इथं उभारायचं आहे आणि ते तुम्ही उभारलं. एकीची पावर तुम्ही दाखवली आणि 27 जुलैला किती गर्दी जमली ते तर तुम्ही बघितलीच आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतच आहे, तर पाहू शकता मित्रांनो.
नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई. कोल ठासून भीमच्या ठाई, कोल ठासून भीमच्या ठाई. गाव जमायचं आपलं नाही, गाव जमायचं आपलं नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.
ही आहे एकीची पॉवर. तर एकी नक्की असावी सगळ्यांमध्ये, एकी नसेल तर काही नाही या जगात, म्हणून एकी ही कायम ठेवा. तर चला परत एकदा अभिनंदन आणि एक वाचनालय नक्की उभारा प्रत्येक ठिकाणी. जिथं महापुरुषाचे स्मारक बनवताना तिथं एक वाचनालय, छोटंसं वाचनालय उभा करा आणि एक कॅमेरा लावा, कारण ते कोणी तोडफोडू शकणार नाही म्हणून. तर परत एकदा अभिनंदन. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, Namo Buddhay, जय शिवराय, Jay Bhim, जय बहुजन, जय भारत, जय संविधान. चला बाय.
सन्मान, सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं गे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.